नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीमध्ये. मी ashok wankhede. Sapkal साहेब, टिपू सुलतान, छत्रपती सपकाळ साहेबांच्या मुलीचं इमोशनल पोस्ट, त्यांनी उचल विचारलेल्या कितीतरी प्रश्नांना सत्ता पक्षाकडे कुठलंही उत्तर नाही. फक्त एकच नारा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. पण ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला त्यांना पद्मभूषण दिलं जातं, तेव्हा हे निर्लज्ज छत्रपती शिवाजी महाराजांचं खोटं प्रेम दाखवणारी लोक त्यावेळेला चुप असतात. तो प्रश्न आम्ही त्यावेळेला उचलला होता. छत्रपती महाराजांबद्दल विकृत लिहिलेल्या लोकांना भारतरत्न द्या म्हणून सांगण्यात येतं, त्यावेळेला यांचं छत्रपती प्रेम पुढे जातं. पण तो छत्रपतीचा विवाद समाप्त होण्याच्या अगोदरच नवीन विवादाला तोंड फुटलं. महाशिवरात्रीला अब्दुल सत्तारच्या मंदिर प्रवेशामुळे राजकारण पेटलं. उद्धव ठाकरेच्या शिवसेना गटाकडून सत्तारची पाठराखण, समर्थकही तुटून पडले. प्रकरण काय नेमकं? मी म्हटलं जरा आपण तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. या मंदिरात प्रवेशावर आता राजकारण सुरू झालेलं आहे. अब्दुल सत्तारांनी हिंदू धर्म स्वीकारला का, अशी टीका आता भाजपाकडनं होते. शिवसेनेचे आमदार म्हणजे एकनाथ शिंदेचे अब्दुल सत्तार यांनी महाशिवरात्रीला शंकराच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतल्याने मोठा वाद निर्माण झाला. अब्दुल सत्तार मंदिरातून गेल्यानंतर काही तरुणांनी मंदिरात गोमूत्र शिंपडून मंदिराचे शुद्धीकरण केल्याचं समोर आलं. नंतर उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. सत्तारांच्या महादेव मंदिरात प्रवेशामुळे वादाचा नवा अंक सुरू झाला. भाजपाचा विरोध करत मंदिरात दर्शन घेतल्यानंतर गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण करण्यात आलं. या मंदिर प्रवेशावरून आता राजकारण सुरू झालेलं आहे. सिल्लोड तालुक्यातील आमदार अब्दुल सत्तार यांचे रहिमाबाद येथील नागेश्वर मंदिरात महाशिवरात्री निमित्त सत्तार यांनी दर्शन घेतलं. त्यावर गावातल्या काही तरुणांनी आक्षेप घेतला. सत्तार धर्माने मुसलमान आहेत, त्यावर ते गोमांस खातात, त्याने मंदिरच अपवित्र झाल्याचा दावा केला. गावातील तरुण यावर थांबले नाही तर मंदिरात गोमूत्र शिंपडत मंदिर पवित्र केल्याचा दावाही त्यांनी केला. भाजप कार्यकर्त्यांनी त्या मंदिरात गोमूत्र शिंपडले अशी माहिती सिल्लोड भाजपाचे शहर अध्यक्ष मनोज मारुल यांना दिली. या मंदिरात प्रवेशावर आता राजकारण सुरू झालेलं आहे. अब्दुल सत्तार यांनी हिंदू धर्म स्वीकारला का, नसेल तर मग त्यांनी बाहेरून दर्शन घ्यायला हवे, अशी टीका भाजपात के आध्यात्मिक आघाडी प्रमुख आचार्य तुषार भोसले यांनी केले. उबाठा येथे नेते उबाठा उद्धव ठाकरे शिवसेनाचे नेते.
अंबादास दानवे यांनी भोसले यांच्या विधानावर सडकून टीका केली. ते म्हणाले की मंदिर असो वा मस्जिद असो, हे सर्व सार्वजनिक ठिकाण आहे. तुषार कोणी शंकराचार्य लागून गेला का हरामखोर सांगणारा, हे त्याचे शब्द आहेत, आमचे नाही. एखादा मुस्लिम माणूस मंदिरात दर्शन करत असेल तर त्याचं स्वागत करावं का, त्याला का विरोध करावा? भारतीय जनता पार्टी धर्माला संकुचित बनवत आहे, हिंदू धर्म हा व्यापक आहे असे अंबादास म्हणाले. या वादावर अब्दुल सत्तार यांचे समर्थकही तुटून पडले. सत्तार यांनी मंदिरात दोन कोटी रुपयाची देणगी दिली होती. ते काम तेवढ्यात पूर्ण झाले नाही म्हणून काही लोकांना पाहणी करायला बोलावलं होतं, म्हणून सत्तार गेले असं त्यांनी सांगितलं. मात्र काही संकुचित बुद्धीचे लोक यावर राजकारण करत असल्याचं सत्तारच्या समर्थकांचं म्हणणं आहे. गावाचं नाव रहिमाबाद, त्यातले महादेवाचे मंदिर आहे. या आता या मंदिरात सत्तार यांच्या प्रवेशावरून नवीन राजकारण सुरू झालं. मंदिरात कोणी जावं न जावं हा श्रद्धेचा भाग आहे. राजकारणासाठी देवी देवताचा उपयोग होऊ नये असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आता अब्दुल सत्तार मंदिरात का गेले? याच्या अगोदर दलित मंदिरात का गेले हा चालू होतं. मंदिर हे सार्वजनिक आहे. मंदिर बांधण्यात काय फक्त ब्राह्मण आणि सवर्ण किंवा काही शास्त्रोक्त पंडितच विटा ठेवायला जातात का? पाया खोदायला जातात का? बनारसमध्ये सांगण्यात येतं की त्या काशीमध्ये जेव्हा जीर्णोद्धाराचं काम चालू होतं, तथाकथित नवीन कॉरिडॉर, विश्वनाथ कॉरिडॉर बनत होता, त्यावेळेला खूप जुनी मंदिरं पाडल्या गेली. अजूनही तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला मोठमोठ्या शिवलिंग पाहायला मिळतील पडलेले धूळखात. त्यावेळेला कित्येक लोकांनी लेबर जे आले होते त्यांनी ते मंदिर तोडायचं मना केलं, तर मुसलमान लेबर्सना दुसऱ्या शहरातनं आणून ते मंदिर तोडवा तोडवण्यासाठी उपयोगात आणलं, अशी चर्चा आहे तिथे. कुठे महाराष्ट्राला घेऊन चालले? अहो, पंतप्रधान स्वतः सांगतात की लहानपणी ते जिथे राहत पूर्ण तो एरिया म्हणजे पूर्ण तो मोहल्ला मुसलमानांचा होता. तो ते म्हणाले की ईदच्या दिवशी आमच्या घरी जेवणच बनत नव्हतं, सगळे लोक जेवण आणून देत होते आम्हाला. तेव्हा त्यांच्या आईने कधी नाही म्हटलं की ते मुसलमानाच्या हातचं आहे तो कशाला खातो. मुसलमानांच्या हातचं खाल्लेलं चालतं, पण मुसलमानांनी मंदिरात प्रवेश केला तर मंदिर बाटलं म्हणतात. खरं म्हणजे देव बाटतो तो या संपूर्ण संकुचित म्हणजे संकुचित विचारधारेने.
देव तर सर्वांचा आहे, ज्यांनी देवाला प्रेम केलं ते. आणि भगवान शंकर तर भोलेनाथच म्हणतात त्याला. एक आख्यायिका आहे की एक चोर मंदिराची घंटी चोरायला गेला, त्याला घंटीला हात पुरे नाही म्हणून तो पिंडीवर उभा राहूनच त्यांनी घंटीचं ते कापायला सुरू केलं आणि महादेव प्रसन्न झाला. महादेवांना वाटलं की त्यांनी स्वतःलाच अर्पण केलं. एक आदिवासी बेलपत्राच्या झाडावर बसून शिकारीची वाट पाहत होता. रात्रभर शिकार मिळत नव्हती, खूप उशीर झाला. खाली बसल्या बसल्या ती पानं तोडून खाली टाकत होता. खाली महादेवाची पिंड होती, त्याच्यावर तेवढी बेलपत्र चढली की महादेव प्रसन्न झाले. भोलानाथ आमचा भोले साहेब, कोणालाही वरदान द्यायचे. त्या महादेवाच्या मंदिरात अब्दुल सत्तार का गेला, त्याचे दोन कोटी रुपये घेताना बरं वाटलं. किती कुठल्या अमृतकाळ आहे का हा? कुठल्या समाजात वावरतो आपण? काय छत्रपतींनी हेच सांगितलं? छत्रपती महाराजांचे अंगरक्षक काही मुस्लिम होते, तेव्हा त्यांनी काय म्हणलं की तू अंगाला हात नको लावू, दूर राहू, सावली पडू देऊ नको माझ्यावर. अरे ज्या छत्रपतींचं नाव घेता त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. ज्या सरदार पटेलांचं नाव घेता त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. ज्या भगतसिंगाचं नाव घेतात त्यांचा समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण तुम्हाला फक्त राजकारण करायचं आहे. मनुस्मृती ही डोक्यातनं काढून टाका. पंच्याहत्तर वर्ष झाले देशाला संविधान लागून लागू होऊन जवळजवळ बहात्तर त्र्याहत्तर वर्ष झाले. राज्य घटनेला डोक्यात उतरवा, समाजाचं भलं करण्याचा प्रयत्न करा. अरे मंदिर तर हे सगळ्यांसाठीच उघडं. कधी गुरुद्वाऱ्यामध्ये गेल्यावर तुम्हाला कळलं की त्यांनी तुमची जात विचारली? मी स्वर्ण मंदिरात जाऊन आलो, कोणी मला विचारलं नाही तो मराठा तू कशाला आला रे इथे सरदार बनून. फक्त एवढं सांगितलं, सर डोक्याला रुमाल ठेवा, डोकं ढकून जायचं इथे. म्हटलं हो ठीक आहे, जातो. उज्जैनच्या महाकाळला जर तुम्हाला जल चढायचं असेल किंवा पूजा करायची असेल तर तो खालच्या फक्त धोत्रावर जातो. परंपरा पाळली ना. अब्दुल सत्तारला सांगितलं तर साहेब चपला काढून जाते, चपला काढून गेला तर तो चपला काढूनच गेला असेल. त्यांच्या डोक्यावर टोपी असते अब्दुल सत्तारच्या, माहित आहे मला, आणि ते गांधी टोपी घालतात. दुसऱ्या धर्माचा माणूस जर आपल्या मंदिरात आला तर मंदिर अपवित्र होत नाही, आपला धर्म मोठा होतो. पण हे समजायसाठी इथे मेंदू लागतो. शेण ज्याचं भरलेलं आहे ते असंच बोलणार. आज the news launcher मराठीमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा the news launcher Marathi.